हॅलो, नमस्कार. कसे आहेत सगळे? मस्त मजेत ना? मजेतच असायला हवं. मी सुकन्या स्वागत करते तुमचं आजच्या एका छानशा व्हिडिओमध्ये. तर आजच्या व्हिडिओची सुरुवात केली मी इव्हिनिंगपासून. सकाळपासून जी सगळी कामं होती ती सगळी भरभर आवरून घेतली होती. म्हणजे कुठलं टाईम टेबल न ठेवता कोणत्या पण वेळेत सगळी करून घेतली, कारण काहीच शेड्यूल फिक्स नाही आहे. धनुषच्या स्कूलला आता सुट्टी आहे. जोपर्यंत त्याचं स्कूल ओपन होत नाही ना परत, तोपर्यंत मला मला वाटत नाही की माझं कुठलं रुटीन फिक्स होईल म्हणून. आणि कोणत्या कामाचे असं गडबड पण नसते की हे झालंच पाहिजे, ते झालंच पाहिजे. धनुची स्कूल सुरू असल्यानंतर ना असं होतं की उठा, त्याला टिफिन बनवून द्यायचा आहे, त्याच्यानंतर मग त्याला परत सोडायला जायचं आहे, परत त्याला घ्यायला जायचं आहे, मग आवर स्वतःच आवरलं पाहिजे, घरातलं सगळं आवरून झालं पाहिजे, ह्या त्या सगळ्या गोष्टींचा विचार मनामध्ये असतो. पण आता सुट्टी असल्यामुळे एवढं रिलॅक्स चाललं आहे ना की काय सांगायलाच नको. सकाळची मी जराशी लवकर उठते, म्हणजे आता गावाकडं पाच सहा दिवसाची सवय लागलेली की लवकर उठायचं ते, त्याच्यामुळे थोडंसं लवकर उठणं होतं आहे. पण व्हिडिओचं एडिटिंग वगैरे मी काही संध्याकाळी करून झोपत नाही आहे, कारण एवढा मला प्रचंड त्रास होतो आहे ना मानदुखीचा की काय सांगायलाच नको. आणि घरच्यांनी सगळ्यांनी सांगितले की व्हिडिओ बंद कर म्हणून, तर सो मी कन्फ्यूज आहे. आणि सांगितलेलं आजचीच वॉर्निंग होती की आजपासून व्हिडिओ नाही पडला पाहिजे. पण काय करणार, ज्या गोष्टी आपण हातामध्ये करायला घेतलेल्या आहेत आणि आपण आपल्याला त्यात सक्सेस भेटतोय. बरेच जण असे आहेत की त्याच्यामध्ये खूप जास्त वेळ घालवत आहेत, पण इतक्या लवकर काही सक्सेस भेटत नाही. तसं मला खूप जास्त लवकर सक्सेस भेटलं आहे असं मला वाटतं आहे. आणि ह्या गोष्टी सोडून देणे पण माझ्या मनाला काही योग्य वाटत नाही आहे. तर त्याच्यावरती मला तुमचा सल्ला हवा आहे की मी व्हिडिओ स्टॉप करू का असंच कंटिन्यू करू म्हणून, ते नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि जास्त म्हणजे मानदुखीचा त्रास होत असल्यामुळे घरच्यांचं असं म्हणणं आहे की नको करू, थोडे दिवस बंदच कर किंवा बंदच करून टाक, त्याच्यावरती काही एवढं आलेलं नाही आहे. ह्या त्या सगळ्या गोष्टी आता बघू काय होतंय कसं होतंय. मनात तर असा विचार केलेला नाही आहे मी की सगळं सोडून द्यायचं म्हणून, मी तर कंटिन्यूच करणार आहे. फक्त जे काय मी जास्त लोड घेऊन करत होते ना ते थोडंसं म्हटलं कमी करूयात. मी दिवसभराचं जे काही शूट होईल ना ते संध्याकाळी सगळं एडिट करायचे. रात्रीचे झोपायला मला एक वाजायचे आणि एडिटिंग म्हटल्यानंतर ना दीड दोन तीन तास कुठं जातात ना ते आरामात समजतच नाही. आणि तेवढा वेळ मोबाईल माझ्या हातामध्ये असतो, त्याच्यामुळे पूर्ण एका बाजूला मला त्रास होतोय. म्हणजे जी काही उजवी बाजू आहे ना त्या उजव्या बाजूचा हात, डोळा किंवा डोकं, पाय अशा सगळ्या गोष्टींना एकाच बाजूला त्रास होतोय, दुसऱ्या साईडला अजिबात काय होत नाही. त्याच्यामुळे घरातले पण सगळे घाबरलेत किंवा त्यांच्या मनामध्ये भीती पण आहे की पुढं काय उद्योग वाढायला नको. सो चला आपण मेन मुद्द्यावरती येता. जे काय माझ्या मनातल्या गोष्टी होत्या ते मी तुमच्यासोबत सगळ्या शेअर केल्या. व्हिडिओज इथून पुढे येतील किंवा नाहीत पण येणार, पण मी तुम्हाला तसं नक्की कळवेन की व्हिडिओ मी पोस्ट करणार आहे की नाही करणार असं. इथं आज रात्रीचं जेवण बनवायला घेतलं. काल जी भाजी आणली होती ना ती मी आहे अशीच वरती ठेवून दिली होती, कांद्याची पात किंवा कोथिंबीर. पण मला कोथिंबीर हवी होती, म्हणजे विचार केला होता की संध्याकाळी काहीतरी नॉनव्हेज बनवूयात, पण बनवणं काही झालंच नाही, कारण धनुष जेवण करत नाही आहे, कारण त्याच्या तोंडाला अजिबात चव नाही आहे. म्हणून म्हटलं चला आता नॉनव्हेज बनवण्यापेक्षा ना आपलं काहीतरी गोडधोड बनवता, म्हणून मी इथे गुलगुले बनवायला घेतले. आणि त्याला भजी खूप जास्त आवडतात, म्हणजे कशाची जरी भजी असेल ना तर तो खूप जास्त आवडीनं खातो. ज्याला तुम्ही गिलकी म्हणता ना त्याला आम्ही गोसावळी म्हणतो. आणि ही भजी आमच्या घरामध्ये प्रचंड आवडतात, म्हणजे आमच्या दोघांना तर आवडतातच आवडतात, पण धनुषला पण खूप आवडायला लागलेत. सो त्याच्यासाठी मग ते आणले होते आणि मग बनवायला घेतले. सगळे प्रिपरेशन करून ठेवले भज्यांची. म्हटलं की जेव्हा गुलगुले बनवून होतील ना तेव्हा मग मी भजी तळेन सगळ्या शेवटला, म्हणजे गरम गरम जेवण करायला घेता येईल. मस्त गुलगुलेचं पीठ भिजवून घेतलं होतं गुळाच्या पाण्यामध्ये, गव्हाचं पीठ आणि बेसन पीठ टाकून. जो पहिला टाकला ना मी तो एकदम जाड झाला, म्हणजे पा पीठ माझ्याकडून थोडंसं घट्ट झालेलं होतं. ह्याला पण प्रमाण अगदी व्यवस्थित लागतं, नाहीतर मग तव्याला चिकटून बसतं. आधी मला पण व्यवस्थित बनवता येत नव्हतं, पण खायला खूप जास्त आवडायचं आणि त्यावेळेस बनवता येत नव्हतं. आता व्यवस्थित बनवता येतं, पण सारखं खाऊन खाऊन ते मनातून उतरल्यासारखं होतं. एखादी गोष्ट जास्त प्रमाणामध्ये खाल्ली ना की नकोशी वाटते. आज खूप दिवसातून म्हणजे एक महिन्यातून जरी बनवले असतील, पण ह्यांना आवडत नव्हते, ह्यांना आवडायला लागले, पण मला थोडंसं कसं तरी वाटतं, म्हणजे नको वाटतं असं खायला. इथे बनवत होते आणि एकदम नंतर ना पीठ पातळ करून घेतलं, त्याच्यानंतर ना खूप छान झाले. आणि धनुष बसला होता इथं येऊन, त्याला ना प्रत्येक गोष्टीमध्ये लुडबुड करायची असते. आणि जिथं आम्ही दोघं असेल ना, कॅमेरा सुरू केल्यानंतर ना ते साईडला होतात, नाही तर ते कंटिन्युअसली मग माझ्यासोबत किचनमध्येच असतात. आणि मग धनुचं पण म्हणणं तसंच असतं की मम्मी पप्पा आहे तिथं तर मला पण बसायचं आहे. तो ना सेम त्याच्या पप्पांची कार्बन कॉपी, म्हणजे त्यांना जसं करायचं असतं ना त्याला ह्याला पण तसंच करायचं असतं. इथं छान असे गुलगुले बनवून तयार आहेत. पीठ पातळ केल्यानंतर ना गुलगुले पण मस्त पातळ झाले होते आणि एकदम खरपूस भाजले होते आणि तुपामध्ये भाजले होते सगळे. ते सगळं करून झाल्याच्यानंतर ना मग मी इथं भजी तळायला घेतली. म्हटलं गरम गरम खाता येतील आणि हे भजी गरम गरमच चांगली लागतात. आधीच पीठ भिजवून ठेवलं आणि पिठामध्ये भजी टाकून ठेवली होती. ते पीठ एवढं पातळ झालं म्हणजे त्या पिठाला एवढं पाणी सुटलं की त्या भज्यांना पण व्यवस्थित कोट होत नव्हतं. पण ठीक आहे म्हटलं आता असू देत. ह्यांनी सगळा कारभार करून ठेवलेला होता. ह्यांनी मला सगळी चिरून पीठ भिजवून वगैरे दिलेलं होतं. आणि मग कधी कधी माणसांची हेल्प पण आपल्याला खूप कंटाळवाणी वाटते हो ना. आज तसंच काहीसं झालं, पण ठीक आहे म्हटलं. एक्स्ट्रा पीठ टाकायला पण हे होत नव्हतं, कारण सगळंच पीठ वाया गेलं असतं. इथे सगळा स्वयंपाक बनवून रेडी झाला आहे.
जेवण झालं आणि सगळा गॅसओट्यावरचा पसारा उचलून घेतला आणि म्हटलं चला आता ही फक्त भाजी निवडायची राहिलेली होती. ही जर ठेवली असती ना तर ही खरंच सांगते मी तुम्हाला सकाळपर्यंत सगळी खराब होऊन बसली असती आणि मग एवढं तीस रुपये घालून सगळे पाण्यात गेले असते. म्हणून म्हटलं चला आता जेवण पण झालं आहे. जेवण झालं की लगेच हे करायला नको, भांडी वगैरे घासत बसायला नको, म्हणून म्हटलं की भाजी निवडून घेते आधी टी व्ही बघत बघत. आणि मी तुम्हाला खरंच सांगते, मला टी व्ही बघायचा अजिबात छंद नाही आहे. म्हणजे लहानपणापासूनच सांगते, कधी मी असं आठवत नाही कंटिन्यू मी टी व्ही पुढं बसले आणि सगळं शेवटपर्यंत मी मूवी बघून घेतलं असं कधीच झालेलं नाही आहे. सिरियल बघायला आवडायच्या, पण त्या काय अर्ध्या अर्ध्या तासाचा असायच्या, त्याच्यामुळे एखादी सिरियल बघितली की लगेच बाजूला होऊन जायचे. पण टी व्ही असा एवढा बघितला नाही किंवा अजूनसुद्धा मी बघत नाही. जास्त करून माझा भर असतो टी व्हीवरती मोठ्या आवाजामध्ये सॉन्ग लावायचे आणि नंतर मग काम करत बसायचं, बस एवढाच माझा आणि टी व्हीचा संबंध असतो, बाकी काही नाही. पण एखादा दिवस असा असतो की एखादा जर लावलायच मूवी, आज ह्यांनी वेबसिरीज लावली होती ताली म्हणून, ती एवढी मला म्हणजे बघायला इंटरेस्टिंग वाटत होती ना की खरंच आपल्याला पण त्यातून घेण्यासारखं काहीतरी आहे की बाकी काही गोष्टी. मग माझं फक्त लक्ष गेलं बघता बघता आणि मग मी बघतच राहिले. पण तरी पण म्हटलं नको की कामांना वेळ होईल, कारण आधीच मी व्हिडिओ एकतर उशिरा शूट केले म्हणजे शूट करायला घेतला होता. व्हिडिओ पण प्रॉपर तयार झाला पाहिजे आणि माझी घरातली कामंसुद्धा तयार झाली पाहिजे. त्याच्या दृष्टीने मग मी पटकन उठले, आवरून तिथलं कांदे पण सोलून ठेवले. जेव्हा भाजी करायची तेव्हा फक्त चिरायचंच काम राहील कांदे. घरामध्ये सगळा पसारा पसारा झाला होता. तुमच्या घरामध्ये पण धूळ येते का? एवढी घरामध्ये धूळ येते ना की काय सांगायलाच नको. मग मी ना व्हाईट लाईट लावली नव्हती, म्हटलं आता येलो लाईट लावता आणि त्याच्याने ना घर घरातली धूळ तर अशी कमी दिसते, कारण बाहेरचा सूर्यप्रकाश जसा दिसतो ना तसंच ना घरातलं वातावरण पण दिसतं. म्हणून म्हटलं चला आता ह्या सगळ्या लाईट्स अशा लावून ठेवते आणि त्याच्यामध्ये घरातला पसारा काही एवढा दिसणार नाही. आणि खरंच सांगते, ही लाईट एवढी फ्रेश वाटते ना, म्हणजे मनाला खूपच पॉझिटिव्हिटी दे देऊन जाते असं वाटतं. इथे झाडू मारायला घेतला, सगळी जी काही कांद्याची घाण होती ना ती तिथंच पडलेली होती. म्हटलं चला आता सगळ्याच घरामध्ये झाडू मारून घेतला. मग हॉल, बेडरूम, किचनमध्ये तिन्हीकडं पण झाडू मारून घेतला आणि कचरा लगेच भरला. कारण किचनमध्ये तर एवढी धूळ येते ना की काय सांगायलाच नको. किचनवरती काही बनवलं असेल, कोथिंबीर वगैरे चिरलेली असेल तर ती गॅस सोट्यावरून लगेच खाली पडते आणि मग ती पायात कचकच करत राहते. त्याच्यामुळे ना मी जेवण बनवताना दोन तीन वेळा म्हटलं तरी झाडू मारत असते. झाडू मारला, कचरा भरला आणि त्याच्यानंतर मग मी किचन म्हणजे भांडी घासून घेतली. आणि जे काय परत आठवलं मला की सकाळी साखर वगैरे भरून ठेवायची डब्यामध्ये, मोठ्या डब्यातली पण साखर संपलेली होती, म्हटलं तो पण घासून घ्यावा लगे हात. जे काय कामं वेळच्या वेळी ठरवते ना, म्हणजे आधीच विचार करून ठेवलेला असतो की मला उद्या हे काम करायचं आहे, त्यावेळेस माझ्याकडून ते काम अजिबात होत नाही. पण नको ठरवू देत आणि डायरेक्टली मी किचनमध्ये जाऊ देत. आणि माझा मूड असला ना की मी लगेचच क्लिनिंग करायला घेते. मग भले दीड दोन तास गेले ना माझे तरी मला हरकत काहीच वाटत नाही. पण जेव्हा मी ठरवते ना की काय नाही मला असं करायचं आहे तसं करायचं आहे, तेव्हा माझ्याकडून घंटा काय काम होत नाही. मी खरंच सांगते बरं का, हे प्रत्येकाचं असं असू असं असू शकतं बहुतेक. साखर चहा पावडरचा डबा पण बघितला रिकामा झाला का नव्हता झालेला, तांदळाचा डबा रिकामा झालेला होता. मग म्हटलं चला आता ह्या सगळ्या भरण्या आहेत ना ज्या पण त्या पण घासून घेते, नाहीतर भरण्यांवरती पण खूप जास्त धूळ बसते, सगळं फोडणीचे डाग वगैरे वरती उडतात, त्यामुळे खराब होतं आहे जास्त. डबा होता स्टीलचा तो पण घासून घेतला. म्हटलं आता उद्या त्याच्यामध्ये मस्त साखर वगैरे भरून ठेवता येईल. आणि मी तुम्हाला म्हटलं ना की मी भांडे वगैरे घासताना जेवण बनवताना ह्यांची इकडून तिकडून लुडबुड सुरू असते. त्यांचं असं म्हणणं नसतं की आता आलो आहे मी घरी कंटाळून आलो आहे मोबाईल बघत बसतो किंवा टी व्ही बघत बसतो, असं अजिबात नसतं. जिथं मी तिथं ते, हे नेहमीचंच आहे आमचं. आणि मग एक दिवस जर त्यांनी लुडबुड केली नाही ना तरी मला करमत नाही. इथं किचनमधलं सगळं काम आवरून झालं आहे माझं. काल एवढी भली मोठी कपडे धुतलेली होती ना मी, ती सगळी बेडवरती आणून ठेवलेली होती. आणि म्हटलं आता धनुषला प्रत्येक कामामध्ये मदतीला घ्यायचं, जसं कपडे सुकायला टाकताना तो जशी मदत करतो ना, एवढी छान मदत करतो ना, मी खरंच सांगते तुम्हाला. चहा ठेवला असेल तर चहाचे कप घेणे, स्वतः स्वतः ग्लास घेणे, त्या गोष्टी एवढ्या प्रॉपर करतो ना तो, काय सांगायलाच नको. त्याला म्हटलं की कपडे देतो माझ्या हातामध्ये, तर सगळे कपडे देत होता. आणि नंतर त्याच्या काय मनाला आलं काय माहिती, सगळी कपडे उचलली आणि एक एक करून कपाटामध्ये भरली. आता उद्या परत मला डबल काम लागेल. आणि त्याला काही गोष्टींचं वाईट वाटतं, मी खरंच सांगते. लहान मुलांना आपण जसं ट्रीट करतो ना, म्हणजे एखादी गोष्ट जर आपल्याकडून चुकून झाली ना तर त्यांच्या मनाला खूप जास्त लागते. मी खरंच सांगते तुम्हाला, मी माझा मोबाईल आहे ना धनुषला आत्तापर्यंत कधीच दिलेला नव्हता. कारण ह्यांचं म्हणणं होतं की धनुषच्या हातामध्ये तो फोन द्यायचा नाही. आणि आत्ता माझी मैत्रीण आली होती माझ्या माहेरी, दोन दिवस राहिला, तर तिच्या बाळाला ना जेवण करताना मोबाईल बघायची सवय होती आणि मी त्याला मोबाईलसारखं कंटिन्युअसली त्याला मोबाईल देत होते जेवण करताना, आणि धनुषला मात्र देत नव्हते. तर त्या धनुषने एवढं छान ऑब्झर्वेशन केलं ना की मम्मी त्याला मोबाईल देते आणि मला का मोबाईल देत नाही, तेव्हा एवढा रुसून बसला होता ना, म्हणजे त्याच्या मनाला वाईट वाटत होतं. शेवटी मी त्याची आई आहे, मला त्याच्या मनातल्या पण गोष्टी बऱ्याचशा कळतात की कुठं त्याला हर्ट होते का, कुठं काय होते का. आणि मी घरी आल्यानंतर ना, आता इथं पुण्यात आल्यानंतर ना बघते तो कंटिन्यू माझा मोबाईल घेऊन बसतो आणि लॉक वगैरे त्याला सगळं माहिती आहे आणि तो काढतो. ह्याच्या आधी मोबाईल घ्यायचा म्हटलं तरी तो मला घाबरायचा किंवा माझ्याकडं बघायचा. आता बिनधास्तपणे डायरेक्टली घेऊन टाकतो. म्हणजे त्याच्या मनामध्ये ती गोष्ट बसली की काय नाही, मम्मी त्या बारक्या बाळाला देत होती ना, मग मम्मी मला काहीसुद्धा बोलणार नाही असं त्याच्या मनामध्ये येते. कधीतरी मला कधी म्हणजे खूप वाईट वाटलं की मी असं का केलं असेल किंवा धनुषला मी माझ्या माझा फोन त्याच्या हातामध्ये का दिला नसेल. आणि मी सगळ्यांना सांगायचे की माझा माझा फोन मी अजिबात धनुषला देत नाही आणि तो पण कधी घेत नव्हता. पण लहान मुलांना पण सगळ्या गोष्टी कळतात असं मला वाटतं. आता ड्रेस वगैरे चेंज करून घेतला, कारण एवढी गरमी होई ना इकडं काय सांगायलाच नको. म्हणून ना मग मी संध्याकाळी गाऊन वेअर करून झोपते, कारण जे ड्रेस घातले तर ते घालून झोपणं तर अजिबात कॅपॅसिटी नसते. म्हणजे टी शर्ट प्लाझो असते तर ठीक आहे, पण मी सकाळी कुर्ती घातलेली होती आणि म्हणून म्हटलं चला आता चेंज करून घेता. आणि गावाकडे गेल्यानंतर ना एवढं ऊन ते बाहेरचं इतकं टॅनिंग झालं होतं चेहऱ्यावरती, आणि आल्यानंतर ना मला वेळ पण नव्हता भेटला. आणि का काय माहिती एवढी माझी स्किन ऑइली झाली ना की काय सांगायलाच नको.
म्हणून म्हटलं चला आता आहे आपल्याकडं स्क्रब तर ते करून घेता आणि वेळ पण होता. संध्याकाळी काही लवकर झोप लागत नाही आणि सगळी वेळेच्या आधीच कामं आवरतायत. गावाकडे गेल्यानंतर ना हा एक फायदा असतो की आल्यानंतर ना सगळी कामं वेळेत होतात किंवा उशीर लागतो पण टायमिंगमध्ये होतात. असं पण होतं ना की संध्याकाळचं जेवण लवकर बनव बनवणं होतं, जेवण पण लवकर होतं. त्याच्यामुळे आज वेळ होता म्हणून म्हटलं चला आता स्क्रब करून घेते आणि ह्या गोष्टी केल्याच पाहिजेत, नाहीतर आपण जर आपल्या स्किनकडे लक्ष नाही दिलं ना तर मग काय सांगायलाच नको, काहीतरीच होऊन बसतं उलटंच. मी पण आधी तेच करत होते, अजिबात लक्ष देत नव्हते. आणि इथं मी स्क्रब करताना पण धनुष माझ्या तेच लुडबुड करत होता आणि किती वेळ आवाज देत होता, मम्मी बाहेर ये. मी सगळा तसाच आवाज ठेवला असता, आपण हे मोबाईल बघत बसले होते त्याच्यामुळे यांच्या मोबाईलचा आवाज फुल होता, त्यामुळे धनुषचा आवाज व्यवस्थित येणार नाही म्हणून मग मी इथं माझा व्हॉइस ओव्हर करते. इतका छान बोलत होता ना, मम्मी ये ना बाहेर, मम्मी ये ना बाहेर. आणि त्याला म्हटलं की तू टॉवेल आणून दे मला. लगेच पळत पळत गेला आणि टॉवेल घेऊन आला. धनुष जेव्हा छोट्या छोट्या कामांमध्ये मदत करतो ना तेव्हा खरंच सांगते खूप छान वाटतं, कारण ह्याच्या आधी हाताखाली करण्यासाठी कोण नव्हतं की पाणी दे किंवा चहाचा कप घे, अशा गोष्टींसाठी कोणीच नव्हतं. पण आता धनुष माझा तयार होतो त्या सगळ्या गोष्टींसाठी. चला तर मग धनुषच्या या छान छान गोड करामतींसोबत ना मी आजचा व्हिडिओसुद्धा इथंच थांबवते. आवडला असेल तर नक्की लाईक करा. भेटूयात उद्याच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या आणि बाय बाय.